दादावर केस करणार. मग मी एवढा मोठा नाही ना समाजापेक्षा किंवा गाववाल्यापेक्षा, मला मारून टाका, न्याय द्या. म्हणजे तुम्ही न्याय मागायला आलात तर न्याय मागायला येणाऱ्या माणसावर जर तुम्ही केसेस करताल, नाही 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 म्हणजे तुम्ही सगळेजण न्याय मागायला येताल, एक माणूस म्हणून येताल सगळे सगळ्या जाती धर्माचे, आणि हे लोक केसेस करतील त्यांच्यावर, मग कशाला केसेस होऊ देऊ मी? मी सगळं माघारी घेतो, माझा पण जीव देतो माझ्या भावासाठी, मला खूप चिल्लर गोष्ट आहे मला. आणि सगळ्याला तुम्हाला जर एका एकाला मध्ये घालायचा प्रयत्न केला ह्यांनी, तर न्याय मागणारा पण कुणी राहणार नाही. म्हणजे तुम्ही रस्त्यावर उठून एका माणसाला हे सगळे पद वगैरे सरपंच सगळं बाजूला काढा, एक माणूस म्हणून तुम्ही रस्त्यावर आलात, सगळ्या जाती धर्माचे आलात, ह्याच्यात जर त्यांना राजकारण करायचं असेल, ह्याच्यात जर त्यांना तुमच्यावर केसेस करायचे असतील तर मी थांबतो इथं. मला त्यांनी कंडिशन सांगाव्यात की अजून तुम्हाला काय पाहिजे कुटुंबाकडून, ते आम्ही देतो, आम्हाला न्याय भेटला तर ठीक आहे, नाही तर आम-, आम्ही माघार घेतो. म्हणजे सगळे चुकीचे वक्तव्य केलेले, त्याच्यावर तुम्ही काही करू शकत नाही. दादांनी न्यायाच्या भूमिकेत सांगितलं किंवा ते धनंजय देशमुखला हात लावला तर काय चूक बोलले होते दादा? हा, मग समजा न्याय मागणाऱ्या माणसावर जर तुम्ही करत असाल तर मी खूप छोटा माणूस आहे, आमचं गाव खूप एकोप्याचं आहे, मला जर तुमच्यावर केसेस दाखल व्हायला प्रत्येकावर आज, तर मी कशाला लढू? नाही लढत मी. तुम्हाला मध्ये जाऊन मला न्याय मिळून मला त्यात काय समाधान मिळत? आपला माणूस गेलाय तर जाऊ द्या. मग रोज नवीन दहा ब्रेकिंग न्यूज येतात, त्याच्या केसेस पण होत्यात, त्याच्यावर तुम्हा तुम्ही लोकप्रतिनिधी आहेत सगळे, तुम्ही विचारलं तर तुम्हाला माहिती मिळत नाही, तर देशमुख कुटुंबियाला कुठून भेटल? देशमुख कुटुंबीय म्हणजे काय, मसाजोग म्हणजे काय? म्हणजे खूप मोठं, सगळे गरीब लोक आहेत, अठरा पगड जातीचे लोक आहेत. आमच्या आयुष्यामध्ये कधी ही गोष्ट आमच्या एवढी मोठी आमच्या पदरी पडली चुकीची, काहीच कारण नसताना लोकसेवा करत असताना सगळे एक गावगाडा पद्धतशीरपणे चालवत असणाऱ्या माणसाला तसं केलंय, त्याला न्याय देतानाही इतकी तकलीफ दिलीत आपल्याला. तर मग तुम तुम्ही पण उद्यापासून येऊ नका माझ्याकडे कोणी. तुमच्यावर जर ह्यांनी कोणी नोंद केली तर मला झोप येईल का? मला घास गोड लागेल का? मला सांत्वन करायला तुम्ही यायला तर तुमच्यावर केसेस सगळ्यावर, तुम्ही सगळे मधी, महिला मधी, म्हणजे तुम्ही सगळे मधी, कशासाठी नाही मागू मी? चैन पडली असेल का मला? दादावर प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांनी एन सी दाखल केल्या किंवा तुमच्यावर नाही. दादा मला बोलू द्या, तुम्ही न्याय मागताना त्या माणसावर केस करतात तर अन्याय मागणाऱ्यावर तुम्हाला आम्हाला आंदोलन करावं लागतंय. हे कुठेतरी गांभीर्याने घेण्यासारखं आहे आपल्याला.
परवा दिवशी तीन दिवसापूर्वी वैभवीनं सोशल मीडियावर पोस्ट केली की आम्हाला माहिती कळवा. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस मी रात्री बोललो त्यावेळेस सगळे अलर्ट झाले, सगळे आले, मग विचारायले आम्हाला. ते जाऊ द्या, ते बा बा पाठीमागं ठेवू आपण. चेतना तिडके मॅडम, मी मध्ये बसलेलो होतो, अंत्यविधी करून घ्या म्हणल्या, म्हणजे विटंबा विटंबना होईल. तर मी मी आणि माझे चाडू त्यांना म्हणलं हे फोन धरा, विष्णू चाटेचा फोन चालू आहे, फोन करा आमच्यासमोर आणि ते कुठे बघा आणि त्याला पकडा. त्याच्यानंतर पस्तीस दिवसांना आज त्यांची माझी टाकीवर भेट झाली वरी.
वाल्मिक सोबत व्हिडिओ तिचा तिचा कारवाई करणार.
मी सांगतो ना तुम्हाला, म्हणजे ही सत्यता आहे ह्या गोष्टीतली. बरं, मी एवढं मोठं डोंगर, एवढं दुःख गावावर पडलंय, माझ्यावर पडलंय, मी पहिल्या दिवशीपासूनच सगळ्या ऑफिसला फिरायला पाहिजे का भाऊ? सांगा तुम्ही मला.
काही कारण नाही.
मी फिरू का पहिल्या दिवशीपासूनच? बघू का काय काय झालंय ते? विधी करत नाही, काही नाही, काही नाही, सगळं तिथं जाऊन बसतो आणि सगळ्यांना विचारतो माझं काय झालंय, माझ्या भावाला कधी नाही भेटत. मी तुमच्या सगळ्याच्या समोर सांगतो, गांभीर्यपूर्वक सांगतो, माझ्या भावाला न्याय भेटल्याशिवाय मी अजिबात मागे सरकणार नाही. म्हणजे हा न्याय एकतर अन्याय झालाय, हे कुठंतरी तीळ, माझी वैभवी सांगते माझं लेकरू की तिळा इतकी काहीतरी वाटण वा त्या आसुरी वृत्तीला मारलं, आमचा दोष काय, कशासाठी न्याय मागतोय मी, काय दोष आहे आमचा? भाऊ, एकही केस आमच्या दोघांवर कुठली नाही आणि आम्ही आम्ही पण आयुष्यात कोणावर केली नाही. हां, आणि त्या माणसांना न्याय मागताना सगळ्या राज्याला तुम्हाला न्याय मागावा लागत असेल, हे वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या लोकांना टॉर्चर करतात. अठरा पगड जातीचे लोक आहेत ना दादा, असं कोणच नाही की इथं एखादा माणूस ठराविक ह्याचा येतोय, आपल्याला सांत्वन करतोय. खूप मोठ्या प्रमाणात हा अन्याय झालेला आहे. ह्याचं गांभीर्यपूर्वक जर घेतलं नाही तर आमच्या कुटुंबांना जे काय करील त्याला जिम्मेदार सर्वस्वी हे लोक असतील. आणि मी कुठलीही गोष्ट सांगून करणार नाही, का तर मला कुठलंही नाटक करायचं नाही. काय असतंय की त्यांनी गांभीर्यानं घ्या घेण्यामुळं मला कुठंतरी अर्ज द्यावा, मला निवेदन देत देता आलं असतं ना, मी निवेदन नाही दिलं. मला पत्रकार बंधू म्हणले की तुमचं निवेदन आहे काय, निवेदन कशाला देऊ मी? न्याय मागण्यासाठी मला ज्या ज्या परिस्थितीमधून जावं लागेल त्याच्यासाठी मी तयार आहे. मला न्याय पाहिजे. सगळ्या राज्यातले लोकांनी सांगितलं की खूप संवेदनशील पोरग आहे, पण त्याचा अंत घेऊ नका ना तुम्ही. मला पण जीव आहे, माझं रक्त आहे, माझा भाऊ गेला आहे, तुम्ही पंचक्रोशीनं बघितलेलं आहे, एक मिनिट त्याच्याशिवाय तुझ्या माझ्यासोबत जात नव्हतं.
सगळ्या कुटुंबाचा जीव सगळ्यात जास्त त्याच्यावर होता, तो आज माझा भाऊ नाही आहे. तर मग त्याचा सहनशीलता माझं मला प्रसिद्धी देऊ नका ना, मी सं-, संवेदनशील आहे, त्याची तुम्ही काळजीपूर्वक हे विचार करा ना. संवेदनशील आहे म्हणजे काय, माझा पण गळा घोटा संवेदनशील आहे मी. ह्या सगळ्या आरोपीला आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगतो, मुख्यमंत्री साहेबांना पण सांगितलं, आम-, आम्ही पुरावे दादा देत भाऊ, आम्ही पुरावे दिलो आमच्याकडं. मी सांगायलो अठ्ठावीस मे पासूनची घटना बारा ऑगस्ट म्हणजे बारा डिसेंबरपर्यंत कुठलंही तुम्हाला सांगतो ज्या ते त्यावेळेस एकही केस झाली नाही. ह्या अठ्ठावीस मेची केस एकोणतीसला झाली, त्याच्यातले दोन आरोपी ते पुढं कुठंच आले नाहीत. मग एकोणतीस अकराला झालेली केस जर तिथंच केली असती, हे आरोपी पुढं आले असते का? ह्यांच्या केसेस गेल्यात, माझा भाऊ ह्यांनी मारून टाकल्यावर माझ्या केसेस घेतल्यात सगळ्या, माझ्या गावातल्या बन ह्यांच्या घेतल्यात, पवनचक्कीच्या घेतल्यात. म्हणजे चुकीचं वागलात तुम्ही. आता बी आम्ही एकदम संवेदनशीलपणे, एकदम शांततेत, लीनतेनं, विनम्रपणे आपण म्हणतोय माझ्या भावाला न्याय द्या, तुम्ही येताय सांत्वन करताय, तुमचं तेच म्हणणं आहे. त्यांनी ते दिलं सोडून दुसरीकडेच घुसलेत. मी स्पष्ट सांगतो आत्ता पण प्रसारमाध्यमांना, मी माझ्या भावाच्या न्यायासाठी इथं बसलेलो आहे. माझ्या भावाला जोपर्यंत न्याय भेटत नाही, जोपर्यंत सगळे आरोपी फासावर जात नाहीत तोपर्यंत मी कुठेही थांबणार नाही. आणि मी मुख्यमंत्री साहेबांना पण एक विनंती करतो की मी तिथेही बोललो त्यांना, तेच बोलतो, माझा पूर्ण विश्वास आहे, फक्त माझा विश्वासघात करू नका. मी तुमच्यावर विश्वास दा-, संप म्हणजे तुमचा विश्वास, तुम्ही दिलेले शब्द आहेत ते वारंवार बोलून दाखवतोय की मुख्यमंत्री साहेबांनी मला शब्द दिलाय. अजून एक सांगतो, शेवटचा गँगमधला माणूस संपेपर्यंत आपण फाशी दिल्या दे-, दे-, देईपर्यंत आपण थांबणार नाहीत असं मुख्यमंत्री साहेब म्हणलेले आहेत. त्यावर आम्ही पण समाधान व्यक्त केलं, ते प्रसारमाध्यमांना सांगितलं. तसंच त्यांनी जे ह्यात आरोपी आहेत सगळे, त्या आरोपींना लवकरात लवकर सहआरोपी करून ज्यांनी कोणी कटकारस्थान केलंय, जे संघटित गुन्हेगारीचा हा सगळा प्रकार आहे, पाडामुळं खोदून सगळं पुढासकट टाकून द्या कुठंतरी, ह्यांना फाश्या द्या आणि महाराष्ट्राला एक उदाहरण द्या की ह्या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीला थारा दिला जात नाही आणि अन्यायाविरुद्ध न्याय दिला जातो. या क्षणी एवढंच बोलेन मी.